Everyone, good afternoon. ब्लॉगची सुरुवात आज खूप झा लेट झालेली आहे. Welcome back to my channel. आणि आज आहे संडे. सो संडे आहे पण घरी कोणी नाही आहे. सिद्धांत गेला आहे जॉबला आणि समीर गेला आहे त्याच्या मावशीकडे. सो आज मी एकटीच आहे आणि मी माझं थोडं ग्रूमिंग सेशन वगैरे ठेवलं आहे, कारण मी वैशालीकडे चालले आहे. आम्ही थोडं तिकडे ग्रूमिंगच्या ॲक्टिव्हिटी करणार आहे आणि तिने स्पेशल पावभाजीचा प्लॅन केलेला आहे. सो मी चालली आहे तिकडे आणि संध्याकाळी आम्ही चाललो आहे, मी म्हणजे मी, विजूदादा आणि आमचे दोन चिंटू पिंटू दोघंजणं, श्रावणी आणि विधून मूवीला चाललो आहे संभाजीराजे बघायला. विजूदादांना मुलांना म्हणजे विजूदादांच्या भावांच्या मुलांना त्यांना पिक्चर दाखवायचा होता तो संभाजीराजे, तर तो पिक्चर बघायला आम्ही चाललो आहे. तर ते मला बोलले तुला सुट्टी आहे तर तू येशील का? सो आम्ही चौघंजणं असे चाललो आहे. सो let see काय काय होते बघूया. वैशालीकडे आलो आणि व्लॉगमध्ये हा व्ह्यू नाही दाखवला तर काय, मस्त व्ह्यू वाटतो. शिवदानी माता. सो आता वैशालीकडून आम्ही निघतोय. तर वैशाली चहा बनवणार आहे, पहिला चहा घेऊन मग निघणार आहे आणि घरी जाऊन जायचं आहे मूवीला. सो आता निघेन मी, कारण की सव्वा सातचा मूवी आहे, तर ॲटलिस्ट आम्हाला ना सव सव्वा सहापर्यंत तरी निघावं लागेल. सो थोडी घाई आहे म्हणून इकडून जाते आहे लवकर, नाहीतर थांबली असती मस्त रिलॅक्स झोपा काढल्या असत्या, पण नाही, आता मूवीला जायचं आहे त्याच्यामुळे निघावं लागेल. परत वैशालीला एक दोन शॉपमध्ये जायचं आहे, तिकडे जाऊन मग ती मला सोडणार आहे आणि मग मी मूवीला जाणार आहे. सो स्टे ट्यून. आमच्या मॅडमने आत्ताच केसांचं काय केलं आहे,
बुटॉक्स केलाय, बुटॉक्स.
बोटॉक्स केलं आहे, बोटॉक्स. आणि खूप लहान कपमध्ये चहा घेतली आहे, ऑलमोस्ट टोपात. आणि हा माझा चहा with this beautiful view. So finally निघालोय आम्ही. मी घरी निघाली आहे. हिची काय काय शॉपिंग आहे, काय काय घ्यायचं आहे?
फक्त एक ओढणी बघायची आणि औषधं घ्यायची, मेडिसिन्स घ्यायची.
ठीक आहे, चलो.
ब्लॅक ड्रेसवर कुठली चांगली दिसेल?
छान छान दुपट्टे आहेत वन फिफ्टीला. तर ब्लॅक पण आहेत ना,
ब्लॅकवर ब्लॅकच घेऊ.
ही पण अशी मिक्स शेडमध्ये आहे ना? नाही, ही वेगळी आहे, ही घ्या नाही तर.
हम्म. ही घेऊ.
हां, रेडी होऊन आम्ही निघालोय आता मूवीला. साडेसहा वाजलेत, सव्वा सातचा शो आहे. बघूया पोचू, थोडा लेट होणार आहे मे बी. मला वाटतं नॅशनल अँथम वगैरे जाणार आहे आमचं बहुतेक. ठीक आहे, बघूया.
फायनली मूवी बघून आलेलो आहे आणि it was a great movie. म्हणजे इतका भारी पिक्चर आहे ना आणि मस्ट वॉच मूवी आहे. एवढं असं <laughs> म्हणजे असं ते चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकमध्ये असायचं ना, काय काय पराक्रम घडवले आहेत शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनी, पण ते तेव्हा कळायचं नाही काय. पण आता जेव्हा असं महाराजांचे पिक्चर बघतो ना तेव्हा असं वाटतं की बाबा काय पराक्रम घडवलेत. आणि मूवी तर इतका भारी आहे ना, म्हणजे असं एकदम बोलते ना असं दिल थांब के असं एकदम बघायला होतं, आता काय होतंय, आता काय होतंय. खूप मस्त मूवी आहे, मस्ट वॉच मूवी आहे. नक्की जा मूवीला, मी तर बोलेल खूप खूप मस्त मूवी आहे एकदम, खरंच मजा येते बघताना. आणि असं फर्स्ट पार्ट आणि सेकंड पार्ट, असं सेकंड फर्स्ट पार्ट दाखवलं आहे, आणखी सेकंड पार्ट टू बी कंटिन्यूमध्ये दाखवलं आहे. पण खरंच खूप छान मूवी आहे, नक्की जा, खूप खूप मस्त आहे. म्हणजे तारीफ करू तेवढी कमीच आहे त्या मूवीची. सो प्लीज बघा. आणि आता बस झालं, हा ब्लॉग इथेच एंड करतो. भारी होता, वीकेंड वॉज वर्थ, संडे मस्त होता, मस्त वैशालीला भेटलो, त्याच्यानंतरला मूवी बघून आलो. आणि आता ऑलमोस्ट परत एक सोसायटीची मीटिंग होती, ती अटेंड करून आली. आणि आता सव्वा नाही बारा वाजले. So great and great and काय बोलणार, प्रोडक्टिव्ह संडे होता. सो ठीक आहे, बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज करून घ्या, प्लीज प्लीज प्लीज. ठीक आहे, तुम्हाला चांगलं वाटलं व्हिडिओ तरच करा. सो चलो बाय, गुड नाईट.